S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही याची पी डी एफ डाउनलोड करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त पाचशे लाईक आहे. तुम्ही पाचशे लाईक नक्की पूर्ण करणार. जो पण व्हिडिओ पाहतोय बघा, सगळ्यांनी लाईकच्या बटनावर टच करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं. आपल्याला तीन सेकंद देणार आहे मी. इंडियन लीगची स्थापना खालीलपैकी कोणी केली? चला त्या उत्तर आपल्याला तीन सेकंद मिळतील. बरोबर आहे सगळ्यांच्या या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन शिरीष कुमार घोष यांनी पहा इंडियन लीगची या ठिकाणी स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंबमुळे भुईमुगाच्या शेंगामध्ये कडवटपणा किंवा जो काही खवटपणा येतो तो बघा अल्फा टॉक्सिन यामुळे मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना कोणी केली? तर बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. प्रश्न क्रमांक सहा आहे, भारतीय इतिहासामधील सुवर्णयुग असे कोणत्या काळाला म्हटलं जातं? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक गुप्त कालखंडाला या ठिकाणी सुवर्णयुग म्हणून ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक सात आहे मित्रांनो, सहारा वाळवंटामध्ये आढळणारी जमात कोणती? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन बदाऊन मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे बदाऊन हा शब्द आपल्या या ठिकाणी बरोबर आहे. जगातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला देश कोणता आहे? जगातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला देश आहे मित्रांनो व्हॅटिकन सिटी. कोणता आहे पहा, व्हॅटिकन सिटी. भारतामधील दक्षिण रेल्वेचं मुख्यालय कोणतं आहे? तर चेन्नई हे मित्रांनो भारतातील दक्षिण रेल्वेचं मुख्यालय पहा. नेक्स्ट आहे पहा, सरदार सरोवर कोणत्या नदीवरती आहे? तर नर्मदा नदीवरती पहा, ऑप्शन क्रमांक तीन नर्मदा. पुढचा प्रश्न मित्रांनो, करडी क्रांती. बघा या ठिकाणी शब्द आहे करडी क्रांती, लक्षात ठेवा. करडी क्रांती कशाच्या संदर्भामध्ये? तर खते उत्पादनासंदर्भामध्ये. बघा करडी क्रांती कसे? खते उत्पादन. कासवाच्या शरीरामध्ये हृदयाचे किती कप्पे असतात? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी तीन कप्पे असतात पहा, लक्षात ठेवा तीन कप्पे. पुढचा प्रश्न मित्रांनो, राज्यपालाला शपथ कोण देतात? तर बघा राज्यपालाला शपथ कोण देतं? उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. राज्य शासनाचा कायदेशीर सल्लागार कोण असतं? तर ऑप्शन क्रमांक तीन महाधिवक्ता आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. कोण असतं? महाधिवक्ता.
कोतवाल भरतीसाठी जे काय अहिल्यानगरमध्ये जागा सुटलेल्या आहेत पहा, गावातल्या गावात आपल्याला या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध झाली पहा. आणि मित्रांनो फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला आपण या ठिकाणी दहा हजार प्रश्न देणार आहेत. आपल्याला काय करायचं बघा, जी काही संधी त्याचं सोनं करायचं आहे पहा. पंधरा हजार रुपये या ठिकाणी मानधन असणार आहे. आणि सोनं आपल्याला कसं करायचं आहे, कारण की गावातल्या गावात फॉर्म असणार आहे, आपल्याला माहिती आहे कोणाचा किती अभ्यास आहे. गपचीप अभ्यास चालू करायचा आहे, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची पहा, उठायचंच नाही. मी जे काय प्रश्न देणार आहे ते वाचायचे आहेत आपल्याला पहा. अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी देणार आहे तुम्हाला. तुम्हाला काय करायचं आहे, हा जो काही नंबर दिला आहे आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला एकशे नव्याण्णव रुपये आपल्याला सेंड करायचे आहेत.
आणि त्याच नंबरला बघा त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा, म्हणजे मी पेमेंट केलं म्हणून व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला हा नंबर आहे आणि स्क्रीनशॉट टाकल्यानंतर मी तुम्हाला लगेच प्रश्न येणार आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. वेळ वाया घालवू नका, कारण की बाहेर जर पाहिलं भरपूर कॉम्पिटिशन आहे पहा आणि नोकरीला किती महत्त्व आहे आपल्या सगळ्याला माहिती आहे बघा. गावातल्या गावात नोकरी म्हणलं आपल्याला थोडीफार या ठिकाणी पहा जवळच्या जवळ नोकरी असणार आहे आणि लवकरात लवकर बघा आपल्याला या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत मित्रांनो, कारण की पहा जे काही दिवस बाकी आहेत पहा ते दिवस पूर्ण अभ्यासामध्ये घालायचे आहेत पहा. तुम्ही जर या ठिकाणी थोड्या थोड्या पी डी एफ रोज वाचल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता अभ्यासाला टाईम आहे, आता नोट्स घेतल्या तर लगेच वाचून होतील. तुम्ही जर नोट्स बघा या ठिकाणी पेपरच्या आदल्या दिवशी घेत असाल तर भरपूर मोठी चूक करत आहात. टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही, आपल्याला आत्ताच अभ्यासावर लागणार लागावं लागणार आहे, कारण की एकदा अभ्यास आपला कंप्लीट झाला की आपण या ठिकाणी लढण्यासाठी तयार होऊ. फक्त पन्नास प्रश्न पेपरला असणार आहेत मित्रांनो आणि आपल्याला त्याला शंभर मार्क आहेत पहा. आणि खूप चांगली संधी पहा, ज्याला मार्क जास्त त्याचं या ठिकाणी डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे आणि त्या दिशेनेच आपल्याला अभ्यास करायचा आहे. मित्रांनो आलेली संधी आपल्याला सोडायची नाही पहा, जबरदस्त अभ्यास करायचा आहे. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करून भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कष्ट घ्यायचे आहेत पहा. एकदा नोकरी लागली का विषय संपला. तुम्हाला माहिती आहे तुमच्या गावामध्ये किती जागा आलेल्या आहेत आणि कोणी कोणी फॉर्म भरले तुम्हाला समजणारच आहे पहा. त्यानुसार बघा गपचीप अभ्यास करायचा आहे आणि लगेच आपल्याला तयारी लागायचं आहे. लगेच फोनपेमध्ये जा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच या ठिकाणी एकशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा पहा. आणि मित्रांनो याचा स्क्रीनशॉट लगेच या ठिकाणी या नंबरला पाठवा, मी तुम्हाला त्वरित देणार आणि लगेच अभ्यासाला लागा, वेळ वाया घालू नका. संधी खूप चांगली गावातल्या गावामध्ये.
प्रश्न क्रमांक पुढचा आहे मित्रांनो, सहाव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी केव्हा पूर्ण झाला होता? तर एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी हे आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. मानवी रक्तामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण किती असतं? तर तेरा ते चौदा टक्के मित्रांनो मानवी रक्तामध्ये काय असतं पहा, हिमोग्लोबिन असतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, मानव विकास निर्देशांक जनक कोणाला म्हटलं जातं? तर ऑप्शन क्रमांक एक महबूब महबूब उल हक हे याचं योग्य उत्तर आहे पहा. शेती व शेतीच्या कामासाठी सर्वात जास्त उपयुक्त बैल कोणता आहे? तर बघा शेतीच्या उपयुक्तसाठी सगळ्यात जास्त खिल्लार आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. खिल्लार हा बैल शर्यतीमध्ये सुद्धा या ठिकाणी वापरला जातो. भारतीय ऊस संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर लखनौ मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट कलम सत्त्याण्णवनुसार कशाची तरतूद आहे? तर गट विकास अधिकारी याचं योग्य उत्तर मित्रांनो, लक्षात ठेवा गट विकास अधिकारी. नेक्स्ट मित्रांनो, नगरपालिकेचे अर्थसंकल्प कोण मंजूर करतं? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी पहा एक आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर होईल पहा, नगरपालिका स्थायी समिती हे याचं योग्य उत्तर आहे पहा. भारतामधील पहिली ग्रामपंचायत कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात आली? तर भारतातील पहिली ग्रामपंचायत मित्रांनो मा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राजस्थानमध्ये स्थापन करण्यात आली. भारतीय नौदल दिवस कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो लक्षात ठेवा, चार डिसेंबरला भारतीय नौदल दिवस साजरा केला जातो. कधी? चार डिसेंबरला आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, मायकल शुमाकर मायकल शुमाकर हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फॉर्म्युला वन. दिनमित्रकार या टोपण नावाने कोणाला ओळखलं जातं? तर मुकुंदराव पाटील आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. दिनमित्रकार म्हणून मुकुंदराव पाटील यांना ओळखलं जातं. रयत शिक्षण संस्थेचं ब्रीदचिन्ह काय आहे? तर वटवृक्ष. लक्षात ठेवा, वटवृक्ष हे काय पहा रयत शिक्षण संस्थेचं ब्रीदचिन्ह आहे. नेक्स्ट मित्रांनो, कृषी मूल्य आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर कृषी मूल्य आयोगाची स्थापना झाली होती एकोणीसशे पासष्ट मध्ये. लक्षात ठेवा, एकोणीसशे पासष्टला या ठिकाणी स्थापना झाली होती. महाराष्ट्रामधील तांदळाचे कोठारे कोणत्या जिल्ह्याला म्हटलं जातं? तर भंडारा जिल्ह्याला मित्रांनो तांदळाचं कोठार म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. महाराष्ट्रामध्ये जहाज बांधणी केंद्र असलेलं ठिकाण कोणतं आहे? तर जहाज बांधणी केंद्र असलेल्या ठिकाणी माझगाव डॉक असा शब्द या ठिकाणी माझगाव डॉक लक्षात ठेवायचं आहे बघा, माझगाव डॉक. पुढचा प्रश्न मित्रांनो, चिक्कूसाठी प्रसिद्ध असलेलं महाराष्ट्रामधील ठिकाण कोणतं आहे? तर घोलवड आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवा, चिक्कूसाठी प्रसिद्ध असलेलं महाराष्ट्रातील ठिकाण कोणतं आहे? तर घोलवड आहे. रेल्वे स्टाफ कॉलेज खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर वडोदरा या ठिकाणी मित्रांनो रेल्वे स्टाफ कॉलेज आहे. युरोप खंडामधील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? तर युरोप खंडामधलं सर्वोच्च शिखर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन एलबुर्ज. लक्षात ठेवायचं बघा, एलबुर्ज हे ठिकाणी. भारताची मध्यवर्ती बँक कोणती आहे? तर आर बी I. भारताचं या ठिकाणी जर पाहिलं मध्यवर्ती बँक कोणती? आर बी I आहे. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना कोणत्या ठिकाणामधून दोन हजार सहाला चालू करण्यात आली होती? तर अनंतपूर या ठिकाणामधून सन दोन हजार सहाला या ठिकाणी चालू करण्यात आली होती. साठी टिंबटिंब या उपकरणाचा वापर केला जातो. तर मित्रांनो हायग्रोमीटर लक्षात ठेवायचं आहे, हायग्रोमीटरचा वापर या ठिकाणी केला जातो. भारत हे टिंबटिंब देश आहे. तर भारत मित्रांनो धर्मनिरपेक्ष देश आहे, लक्षात ठेवायचं आहे, धर्मनिरपेक्ष. रोजगार काय प्रश्न बघा या ठिकाणी, रोजगार योजनेचा जिल्हा प्रमुख म्हणून कोण काम पाहतं? तर रोजगार योजनेचा जिल्हा प्रमुख म्हणून जिल्हा अधिकारी काम पाहतात, ऑप्शन क्रमांक एक. पुढचा प्रश्न मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अनुसूचित जमातीला किती टक्के आरक्षण आहे? तर मित्रांनो लोकसंख्येच्या प्रमाणानुसार या ठिकाणी आरक्षण आहे. जिल्हा परिषदेच्या दोन बैठकीमधील अंतर किती असतं? तर जिल्हा परिषदेच्या दोन बैठकीमधील अंतर असतं तीन महिने. किती असतं पहा, तीन महिने आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, मनपा आयुक्तावर काय प्रश्न आहे? मनपा आयुक्तावर राजकीय नियंत्रण टिंबटिंब यांचं असतं. तर ऑप्शन क्रमांक तीन महापौर यांचं या ठिकाणी नियंत्रण असतं पहा, महापौर. पुढचा प्रश्न मित्रांनो, हृदयाचे स्नायूवर आपल्या मनाचं नियंत्रण असतं म्हणून या स्नायूला कोणते स्नायू म्हणतात? तर बघा अनैच्छिक स्नायू, लक्षात ठेवायचं आपल्याला काय म्हणतात त्यांना, अनैच्छिक स्नायू असं म्हटलं जातं, अनैच्छिक स्नायू, ऑप्शन क्रमांक दोन. लैंगिक पद्धतीने पसरणारा आजार कोणता आहे? तर एड्स आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं एड्स. पुढचा प्रश्न आहे बघा, स्नायू स्नायू पदार्थामध्ये पुढीलपैकी कोणते गुणधर्म आढळून येतात? तर ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व. बघा कठीणपणा असतं, त्याच्यानंतर या ठिकाणी पहा आकार्यता असते आणि लवचिकता असते, याचं योग्य उत्तर आहे पहा वरीलपैकी सर्व. अनेक देशामधील शहरे किंवा राज्यातील अनेक कम्प्युटर नेटवर्क केबलांनी जोडलेले असतात, त्यांना काय म्हणतात? तर मित्रांनो त्यांना या ठिकाणी डब्ल्यू ए एन, लक्षात ठेवा बघा डब्ल्यू ए एन असं म्हटलं जातं. भटनागर पुरस्कार लक्षात ठेवा मित्रांनो, भटनागर पुरस्कार हा कोणाला देण्यात येतो किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये देण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक एक विज्ञान या क्षेत्रामध्ये पहा भटनागर पुरस्कार या ठिकाणी दिला जातो. कोणत्या? विज्ञान या क्षेत्रामध्ये भटनागर पुरस्कार असतो. युरोपियन संघामधून बाहेर पडलेला युरोपियन संघामधून बाहेर पडलेला ब्रेक्झिट देश कोणता आहे? तर इंग्लंड याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कवकांमुळे काय प्रश्न या ठिकाणी, कवकामुळे न होणारा आजार पुढीलपैकी कोणता? तर न होणारा आजार या ठिकाणी विचारलाय तर रुबेला आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा रुबेला होत नाही. बाकी गचकर्ण होतो, नायटा होतो, खरज होतं, हे मित्रांनो या ठिकाणी कवकामुळे या ठिकाणी आजार होतात पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, मिथिल ऑरेंज काय प्रश्न आहे, मिथिल ऑरेंजला आम्लारी रंग कोणता आहे पहा, आम्लारीत कोणता रंग प्राप्त होतो? तर पिवळा रंग मित्रांनो या ठिकाणी प्राप्त होतो. जास्त वेगाचा चेंडू स्टंपवर आदळल्यास ते स्टंप जागेवरून उडतात, हे उदाहरण कोणत्या ऊर्जेचं आहे पहा. तर मित्रांनो जास्त वेगाचा चेंडू जर स्टंपवर आदळला आणि ते स्टंप जागेवरून उसळतात, हे मित्रांनो गतीज ऊर्जेचं आपल्याला उदाहरण आहे पहा. भारतामधील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग एन एच सात याची महाराष्ट्रामध्ये किती लांबी आहे? तर दोनशे बत्तीस किलोमीटर आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी पुढीलपैकी कोणत्या ब्रिटिश पंतप्रधानांनी जातीय निवाडा जाहीर केला होता? तर ऑप्शन क्रमांक तीन रॅमसे मॅकडॉनल्ड यांनी या ठिकाणी जाहीर केला होता पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, एका माणसाचे काय प्रश्न आहे पहा, एका माणसाचे सैन्य असा महात्मा गांधीचा उल्लेख कोणत्या व्हाईसरायने केला होता? बघा एका माणसाचे सैन्य असा महात्मा गांधीचा उल्लेख कोणत्या व्हाईसरायने केला होता? तर लॉर्ड माउंटबॅटन हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा.
शांतिदूत या टोपण नावाने कोणाला ओळखलं जातं? तर पंडित नेहरू हे आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. शांतिदूत या टोपण नावाने, काय प्रश्न आहे, टोपण नावाने कोणाला ओळखलं जातं? पंडित नेहरू. चंद्रगुप्त मौर्य कोणत्या धर्माचा उपासक होता? तर जैन धर्माचा मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर होईल आपलं. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म कोणत्या गावामध्ये झाला होता? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर कुंभाज, लक्षात ठेवायचं आपल्याला, कुंभोज या गावामध्ये झाला होता पहा. लक्षात ठेवायचा शब्द असा आहे कुंभोज. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काय प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये पेनिसिलिन निर्मिती कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? तर पिंपरी पुणे या ठिकाणी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये पेनिसिलिन निर्मिती कारखाना आहे पहा. जिल्हा परिषद जिल्हा परिषदेच्या टिंबटिंब सदस्यांनी मागणी केल्यास जिल्हा परिषद अध्यक्ष विशेष सभा बोलवण्याचे आदेश देतात. तर मित्रांनो एक छेद पाच आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. महाराष्ट्रामधून कोणत्या ठिकाणी भीमा नदी कृष्णाला मिळते? कोणत्या ठिकाणी भीमा नदी कृष्णाला मिळते? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन कुरुलगुड्डी, लक्षात ठेवायचा शब्द या ठिकाणी कुरु आणि गुड्डी, पुढं गुड्डी शब्द आहे असा, हा शब्द आहे बघा, हा नाही, कुरुगुड्डी या ठिकाणी हा शब्द आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वात जास्त तापमान असलेलं ठिकाण कोणतं आहे? तर गंगानगर मित्रांनो आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा, गंगानगर हे सर्वाधिक तापमान असलेले पहा. संविधान सभेने काय प्रश्न या ठिकाणी, राष्ट्रध्वज कधी स-, स्वीकारला? तर बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वीकारला बघा संविधान सभेने राष्ट्रीय ध्वज. पुढचा प्रश्न आहे बघा, बाजरीची जात कोणती ते ओळखायची आपल्याला. तर सबुरी मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा, सबुरी ही काय बाजरीची जात आहे पहा. राज्यसभेचे सदस्य असलेले पहिले पंतप्रधान पुढीलपैकी कोण होते? तर इंदिरा गांधी मित्रांनो आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. सोयाबीन उत्पादनामध्ये अग्रेसर असलेलं राज्य कोणतं आहे? तर सोयाबीन उत्पादनामध्ये अग्रेसर असलेलं राज्य आहे बघा मध्य प्रदेश. मित्रांनो लक्षात ठेवा, मध्य प्रदेश. नेक्स्ट आहे बघा, कम्प्युटरच्या स्टोरेज युनिटचा पुढीलपैकी कोणता भाग नाही? स्टोरेज युनिट तर स्कॅनर नाही बा, बाकी हार्ड डिस्कमध्ये स्टोरेज आहे, फ्लॉपी डिस्क सुद्धा, आणि सी डी म्हणजे कॉम्पॅक्ट डिस्क, हे सगळे स्टोरेज आहेत, स्कॅनर नाही मित्रांनो. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत प्रकल्पाची निवड कोण करतं? तर मित्रांनो ग्रामपंचायत करत असते पहा. समजलं? जिल्हा परिषदेच्या पदधारिकावर शिस्तभंगाची कारवाई कोण करतं? तर कोण करतं बघा, विभागीय आयुक्त. मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा, विभागीय आयुक्त. समजलं? पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, पुढीलपैकी कोणाच्या निवडीसाठी मागासवर्गीयांना प्राधान्य दिलं जातं? तर कोणच्या? पोलीस पाटील याचं योग्य उत्तर आहे पहा.
काय प्रश्न आहे पहा, संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये अस्थायी सदस्य देशाची नियुक्ती किती वर्षासाठी केली जाते? तर अस्थायी विभागासाठी जी काही नियुक्ती बघा, तर या ठिकाणी मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक एक दोन वर्षासाठी मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आपल्याला दोन वर्ष. पुढचा प्रश्न आहे बघा, सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार कोणत्या खेळातील योगदानाबद्दल दिला जातो? तर क्रिकेट क्रिकेट या खेळातील योगदानाबद्दल मित्रांनो सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी देण्यात येतो. पुढचा प्रश्न आहे पहा, पोलिओ आजाराचा प्रसार कसा होतो? पोलिओचा प्रसार कसा होतो? तर दूषित अन्न आणि पाण्यामुळे या ठिकाणी पोलिओचा प्रसार होतो मित्रांनो, लक्षात ठेवा, दूषित अन्न आणि पाण्यामुळे. नेक्स्ट आहे मित्रांनो, प्लावक बल वस्तूच्या वजनापेक्षा जास्त असल्यास वस्तूवर काय परिणाम होतो? तर बघा, वस्तू पाण्यावर तरंगते या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा, वस्तू पाण्यावर तरंगते. दंतवैद्य कोणत्या प्रकारचे आरसे वापरतात? तर मित्रांनो अंतर्वक्र या ठिकाणी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा, दंतवैद्यक अंतर्वक्र आरसे वापरतात. पुढीलपैकी कोणी भारत सेवक समाजाची स्थापना केली? भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली होती सांगा पटकन. याचं योग्य उत्तर मित्रांनो गोपाळकृष्ण गोखले यांनी केली होती पहा, गोपाळकृष्ण गोखले. प्रभाकर या वृत्तपत्राचे संस्थापक कोण होते? प्रभाकर या वृत्तपत्राचे संस्थापक कोण होते मित्रांनो? भाऊ महाजन आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आपला भाऊ महाजन. बिंबिसार हा प्राचीन मगध राज्याचा राजा कोणत्या धर्माचा उपासक होता? तर बिंबिसार मित्रांनो बौद्ध धर्माचा उपासक होता, लक्षात ठेवा बौद्ध धर्म. पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी शिल्पकला चित्रकलेच्या एकत्रित समृद्ध वारसा आपल्याला पाहायला मिळतो? तर अजिंठा आणि एल्लोरा याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे बघा, महाराष्ट्र सुरक्षा दलाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर दोन हजार दहा मध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, दोन हजार दहा मध्ये याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे मित्रांनो, महापौर प्रशासकीय नियंत्रण कोणाचं असतं बघा, महापौरावर प्रशासकीय नियंत्रण कोणाचं असतं? विभागीय आयुक्ताचं या ठिकाणी असतं. ग्रामनिधी गावाचा ग्रामनिधी सांभाळण्याची जबाबदारी कोणाची असते? तर मित्रांनो ही ग्रामसेवकाची असते. नेक्स्ट मित्रांनो तेवीस अपूर्णांकामध्ये बघा तेवीस अंश एक छेद दोन दक्षिण अंशाला काय म्हणतात? तर बघा ऑप्शन क्रमांक चार याला मकरवृत्त असं म्हणतात, लक्षात ठेवा मकरवृत्त. सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी खालीलपैकी कोणती आहे? तर नर्मदा आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. श्रीरामपूर हे महाराष्ट्रामधील ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? तर श्रीरामपूरची मोसंबी मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध आहे. आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? मित्रांनो ही पुणे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, कुठं? पुणे जिल्ह्यामध्ये.
पवनचक्क्याची भूमी असं कोणत्या देशाला म्हटलं जातं? तर नेदरलँड या देशाला पवनचक्क्याची भूमी असं म्हटलं जातं. नेक्स्ट आहे मित्रांनो, वेदोक्त धर्मप्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक तीन, विष्णू शास्त्री ब्रह्मचारी यांनी हा लिहिलेला आहे. नियंत्रक आणि महालेखापाल केंद्राचा लेख अहवाल कोणाकडे सादर करतात? तर राष्ट्रपतीकडे मित्रांनो हे सादर करतात. कोणाकडे? राष्ट्रपतीकडे. योजना एकोणीसशे पंचेचाळीस कोणी तयार केली होती? एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये तर बघा एम एन रॉय यांनी ही तयार केली होती. जागतिक मौखिक आरोग्य दिवस पुढीलपैकी कोणता? जागतिक मौखिक आरोग्य दिवस पुढीलपैकी कोणता आहे? तर वीस मार्च, वीस मार्चला असतो. पहा, कोणत्या वृक्षापासून या ठिकाणी लाख तयार केली जाते? तर कुसुम आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, कुसुम. आणि मित्रांनो या ठिकाणी पहा व्हाईट टायगर, ब्लाईट नाही तर व्हाईट टायगर या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? व्हाईट टायगर सांगा पटकन, व्हाईट टायगर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हाईट या ठिकाणी व्हाईट शब्द आहे. आणि मित्रांनो अजून सुद्धा आपण एकशे नव्याण्णव रुपयाची पी डी एफ घेतली नसेल तर लवकरात लवकर घ्या मित्रांनो, आपल्याकडे वेळ कमी पहा. बघा या ठिकाणी काही प्रसिद्धी पत्रकामध्ये सांगितलं की दहा ऑगस्टला या ठिकाणी पेपर होणार आहे आणि कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी नोट्स बनवलेले आहेत. पहा प्रश्नाची क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा, कशा प्रकारे प्रश्न मी घेतलेले आहेत हे सगळे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत मित्रांनो. लवकरात लवकर मित्रांनो आपल्याला पी डी एफ घ्यायची, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा, वेळ कमी आहे. क्विक रिव्हिजनसाठी आपण या नोट्स बनवलेल्या आहेत मित्रांनो, या नोट्सचा तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि मित्रांनो या ठिकाणी आपण जिल्ह्याची माहिती, चालू घडामोडी सगळं आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं लगेच मित्रांनो तुम्ही पी डी एफ घ्या. एकशे नव्याण्णव रुपये आपले कुठं पण खर्च होऊन जातात. एकशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला जिल्ह्याची माहिती, त्यानंतर महत्त्वाचं जी के, चालू घडामोडी, त्याचबरोबर थोडंफार गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण सगळे प्रश्न तुम्हाला मित्रांनो मी देणार आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला. मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर घ्यायचं आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. बघा राहिलेले जे काही दिवस आहेत गावातल्या गावामध्ये आपल्याला या ठिकाणी जॉब मिळत आहे. पहा मानधन सुद्धा बघितलं तर पंधरा हजार रुपये. पहा पंधरा हजार जरी म्हणलं काही कमी गोष्ट नाही. रोजचे बघा या ठिकाणी आपल्या या ठिकाणी चांगलं या ठिकाणी घरच्या घरी जॉब आहे पहा गावातल्या गावामध्ये. त्यामुळे लवकरात लवकर चान्स सोडू नका. फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला पी डी एफ आहे पहा, लवकरात लवकर घ्या मित्रांनो. वेळ या ठिकाणी फार कमी पहा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी या नोट्स असणार आहेत. आणि मित्रांनो आणि लवकरात लवकर घ्या, कारण की पहा कॉम्पिटिशन सुद्धा चांगलं असणार आहे. चांगले चांगले पोरं स्पर्धा परीक्षा करणारे सुद्धा या ठिकाणी उतरलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला सुद्धा माहीत पाहिजे की कसं टिकायचं आहे. पहा राहिलेल्या वेळेमध्ये या ठिकाणी आपण कसा अभ्यास करायचा, क्विक रिव्हिजनसाठी आपण या ठिकाणी नोट्स बनवले आहेत, पी डी एफ बनवले आहेत. पहा एकशे नव्याण्णव रुपयाला हे पैसे आपले कुठं पण खर्चून जातात. योग्य ठिकाणी लावा मित्रांनो. राहिलेल्या दिवसामध्ये रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करा, जास्त काही सांगत नाही. ज्यांना फ्युचरची काळजी असेल किंवा या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी जर पाहिलं की गावातल्या गावात नोकरी पाहिजे असेल तर लगेच अभ्यास करावा लागणार आहे, फुकट काही मिळणार नाही आपल्याला.
आता जे काही दिवस राहिलेत पहा, त्या दिवसामध्ये आपल्याला चांगली रिव्हिजन देणं खूप गरजेचं आहे. पहा, जिल्ह्याची माहिती कोणत्या जिल्ह्यामध्ये काय आहे, सॉरी कोणत्या तालुक्यामध्ये काय आहे, सगळी माहिती आपण या ठिकाणी देणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर नोट्स घ्यायचे आहेत. चला जास्त काही सांगत नाही, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा, स्क्रीनशॉट पाठवा, नोट्स घ्या आणि लगेच अभ्यासाला लागा पहा.